रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, तुम्हाला सर्वांना माहीत आहे मोदींची लोकप्रियता सध्या एकदम कमी झालेली आहे आणि नरेंद्र मोदी यांचं भाषण सुद्धा एकदम रटाळ आणि कंटाळवाणं झालेलं आहे. नरेंद्र मोदी यांचं भाषण अगदी कसलंही ऐकण्याच्या योग्यतेचं राहिलेलं नाही. दोन हजार चौदाच्या वेळेस नरेंद्र मोदींचं भाषण ज्या पद्धतीने ऐकलं जात होतं किंवा ज्या पद्धतीचा दम त्या भाषणामध्ये होता, कारण त्यावेळेस काँग्रेस सत्तेवर होती आणि काँग्रेस सत्तेवर असल्यामुळे सत्तेवरच्या लोकांवर टीका करणं एकदम सोपं जातं आणि लोकांना ते पटतं सुद्धा. परंतु आता या दहा वर्षामध्ये दहा वर्षामध्ये पूर्णपणे एक हाती सत्ता नरेंद्र मोदी यांच्या हातामध्ये असताना या दहा वर्षात काय केलं याबाबत काहीही कसलंही काही सांगता येत नाही. आणि आजही जर दोन हजार चौदाच्या अगोदर काँग्रेसने काय केलं याबाबत प्रश्न विचारले जात आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये दोन हजार चौदाच्या अगोदर काँग्रेसवर संपूर्ण जनता नाराज होती, माझ्या सकट तुम्ही सर्वजण नाराज होतात आणि त्याचा परिणाम म्हणून देशाने एक हाती सत्ता नरेंद्र मोदी यांच्या हातामध्ये दिली आणि नरेंद्र मोदी यांना प्रेझेंट करण्यासाठी सुद्धा हजारो करोडो रुपये खर्च करण्यात आले. या सर्वांचा परिपाक म्हणून नरेंद्र मोदी प्रधानमंत्री झाले आणि आता काँग्रेस चांगली नव्हती म्हणून भारतातील लोकांनी नरेंद्र मोदी यांना स्वीकारलं. परंतु आता या दहा वर्षामध्ये काँग्रेसपेक्षा अधिक काय चांगलं करून दाखवलं नरेंद्र मोदींनी याचं कसलंही उत्तर नरेंद्र मोदींकडे नाही. त्यामुळे प्रचारामध्ये काही मुद्दे जे आभासी मुद्दे आहेत, जे वास्तवामध्ये नाहीत, असे मुद्दे या प्रचारामध्ये आणले जात आहेत. आणि यातील सर्वात मोठा मुद्दा म्हणजे नरेंद्र मोदी यांचा विदेशात असणारा डंका. मित्रांनो, आपल्यातील अनेक नव्याण्णव टक्के लोकांना आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये काय सुरू आहे हे माहीत नसतं. आज प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आहे, मीडिया आहे, फेसबुक आहे, यूट्यूब आहे, टी व्ही आहे, सर्व साधने आहेत, तरीसुद्धा आपल्याला एका क्लिकवर आपल्याला जगामध्ये कुठं काय चाललंय हे कळतं. तरीसुद्धा नव्याण्णव टक्के लोकांना हे माहीत नाही. यामागचं मुख्य कारण म्हणजे आपल्याला त्यामध्ये इंटरेस्ट नसतो. आपला इंटरेस्ट फक्त comedy, picture, south Indian movie आणि आपलं स्थानिक राजकारण, राज्यातलं राजकारण. आपण इतर राज्यामध्ये काय चालू आहे, एखाद्याला जर अगदी सहजपणे प्रश्न विचारला की ओडिसाचे मुख्यमंत्री कोण आहेत, ओडिसामध्ये नेमकं कशा पद्धतीचं राजकारण सुरू आहे, हे नव्याण्णव टक्के लोकांना सांगता येणार नाही. अगदी तशीच परिस्थिती आंतरराष्ट्रीय राजकारणाची आहे. मित्रांनो, स्वातंत्र्याच्या पूर्वीपासून अनेक भारतीय विदेशामध्ये राहतात, तिकडं सेटल झालेले आहेत. जगातील जवळपास प्रत्येक देशामध्ये भारतीय माणूस आहे आणि खास करून America, Canada, England, South Africa, Arab country, Australia असे अनेक देशामध्ये लक्षणीय संख्या भारतीयांची आहे. आणि युरोपियन जे देश आहेत त्या देशामध्ये सुद्धा भारतीयांची संख्या ही लक्षणीय आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये ही संख्या अगदी पहिल्यापासून आहे, भारताला स्वातंत्र्य मिळण्याच्या अगोदरपासून आहे. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर सुद्धा अनेक स्थलांतरे झाली आणि ही संख्या काँग्रेसच्या काळामध्ये सुद्धा प्रचंड वाढली आणि आता भारतीय जनता पार्टीच्या काळामध्ये सुद्धा बाहेर देशामध्ये जाऊन सेटल होण्याचा मानस अनेक भारतीयांचा आहे. आता तुम्हाला तर माहीत आहे मित्रांनो, आर एस एस जी संघटना आहे, जी संघटना भारतीय जनता पार्टीला चालवते, अनेक संघटनांना चालवते. एवढंच नाही, काँग्रेसमध्ये सुद्धा आर एस एसचे लोक आहेत, राष्ट्रवादीमध्ये सुद्धा आर एस एसचे लोक आहेत, शिवसेनेमध्ये सुद्धा आर एस एसचे लोक आहेत. एवढी मोठी जगातील सर्वात मोठी संघटना म्हटलं तरी हरकत नाही. आणि या आर एस एसचं जाळं विदेशात सुद्धा आहे आणि यामार्फत विदेशात जे भारतीय राहतात त्या लोकांचा वापर करून नरेंद्र मोदी उदाहरणार्थ जर फ्रान्सच्या दौऱ्यावर गेले, तिथं जे भारतीय राहतात त्यांची एक बैठक आयोजित करायची आणि याद्वारे त्या लोकांना भारतामध्ये काय सुरू आहे याचं काही देणं घेणं नसतं. ते प्रत्येकजण आपल्या संसारामध्ये व्यस्त असतात, दररोजच्या जीवनामध्ये व्यस्त असतात आणि अशामध्ये बाहेरचा माणूस, आपल्या देशाचा माणूस जर इथं आला आणि अशा वेळी एक दिवस ते त्यासाठी देत असतात आणि अशा वेळी त्यांना प्रधानमंत्री कोणत्याही पक्षाचा असो त्याबद्दल आपुलकी वाटणं साहजिक असतं आणि भारतामध्ये काय सुरू आहे याबद्दल त्यांचं विशेष लक्ष असतं. आणि अशा वेळी ते जे चॅनल्स पाहतात त्यावेळेस ते पूर्णपणे मोदी मोदी करणारे गोदी मीडिया चॅनल पाहतात आणि अशा वेळी त्यांना वाटतं की भारतामध्ये पूर्णपणे नरेंद्र मोदी यांचा डंका सुरू आहे आणि त्यामुळे विशेष आपुलकी त्यांना नरेंद्र मोदी यांच्याबद्दल वाटते. आणि असे कार्यक्रम आयोजित केल्यानंतर नरेंद्र मोदींचं एकदम जल्लोषात ते स्वागत करतात. आणि आपल्यापैकी कोणीही जरी विदेशामध्ये असता तर नरेंद्र मोदी यांच्याबद्दल एक आकर्षण वाटणं अगदी एक सहज साधी नैसर्गिक प्रक्रिया आहे. आणि त्याचबरोबर या प्रचार यंत्रणाचा वापर करून एकदम पद्धतशीरपणे नरेंद्र मोदी यांचं नाव भारताच्या बाहेर झालं, परंतु भारताच्या बाहेर नरेंद्र मोदी यांचं नाव माहीत झालं म्हणजे भारताचा डंका वाजला का? आणि खास करून नरेंद्र मोदी गेल्या अनेक वर्षापासून प्रधानमंत्री आहेत. अशा वेळी कोणताही एखादा विदेशातील जरी प्रधानमंत्री असला, मागच्या काळामध्ये डोनाल्ड ट्रम्पचं नाव संपूर्ण भारताला माहीत झालं होतं, परंतु आता जे राष्ट्राध्यक्ष आहेत अमेरिकेचे जो बायडन यांचं नाव अनेक जणांना माहीत नाही. केवळ नाव माहीत असणं म्हणजे त्या देशाचा विदेशामध्ये डंका वाजतो ही खूप मोठी अंधश्रद्धा आहे आणि या अंधश्रद्धेला सर्वजण बळी पडत आहेत. आपण अजित पवारांचे भाषण पहा, आपण एकनाथ शिंदेंचं भाषण पहा किंवा भारतीय जनता पार्टी, शिवसेना या सर्व भाषणामध्ये एक गोष्ट कॉमन असते की नरेंद्र मोदी यांचा विदेशामध्ये डंका आहे. मित्रांनो, विदेशामध्ये डंका वाजण्यासाठी तुमची आर्थिक परिस्थिती किती स्ट्रॉंग आहे, तुमची सैन्य शक्ती किती स्ट्रॉंग आहे यावर सर्व काही अवलंबून असतं. आणि जसं काँग्रेसच्या काळामध्ये होतं तीच परिस्थिती आजही आहे, उलटं त्याच्यापेक्षा जास्त खालावलेली आहे, हे अनेक पुराव्यासह सांगता येतं.
मित्रांनो, काँग्रेसच्या काळामध्ये भारताची जी विदेशामध्ये जी प्रतिष्ठा होती, भारताची प्रतिष्ठा संपूर्ण देशामध्ये आहे, विदेशामध्ये आहे, आपल्या देशाची आहे, याबद्दल दुमत नाही. परंतु केवळ एका व्यक्तीची, नरेंद्र मोदीची प्रतिष्ठा विदेशामध्ये आहे हे म्हणणं पूर्णपणे चूक आहे. आणि जी प्रतिष्ठा भारताची आपल्या देशाची काँग्रेसच्या काळामध्ये होती तेवढीच प्रतिष्ठा आजही आहे. त्यामध्ये ना घट झालेली आहे ना नरेंद्र मोदी यांच्यामुळे वाढ झालेली आहे. पण केवळ खोटंच खोटं पण किती मोठं या तंत्राचा वापर करून विनाकारण जे नाही ते दाखवण्यामध्ये Bharatiya Janata Party, R S S किंवा हे लोक पहिल्यापासून पटाईत आहेत. ज्या पद्धतीने या पृथ्वीच्या बाहेर कुठंही स्वर्ग नाही, कुठंही नरक नाही, कुठंही जहन्नुम नाही, या सर्व काल्पनिक गोष्टी आहेत, परंतु या गोष्टी येथील लोकांवर, जनमानसावर बिंबवण्यामध्ये हे लोक यशस्वी झाले आहेत. अगदी त्याच पद्धतीने नरेंद्र मोदींचा जो विदेशामध्ये डंका आहे हे अगदी त्याच पद्धतीने अगदी काल्पनिक गोष्टीप्रमाणे निर्माण केलेली गोष्ट आहे. भारत हा जगातील सर्वात मोठा लोकशाही देश आहे आणि या लोकशाही देशाची प्रतिमा जगामध्ये पहिल्यापासूनच उजळ आहे आणि तीच प्रतिमा नरेंद्र मोदी यांची आहे, याच्यापेक्षा जास्तही नाही आणि कमीही नाही. मित्रांनो, हे प्रसरण इथपर्यंत खाली झालेलं आहे की असं काही एक प्रतिमा, आभासी प्रतिमा निर्माण करण्यात आलेली आहे की काँग्रेसच्या काळामध्ये किंवा या अगोदरच्या काळामध्ये भारताला बाहेरच्या जगामध्ये कसलीही किंमत नव्हती एकदम, आणि आज नरेंद्र मोदी यांच्यामुळे एकदम अशी प्रचंड अशी किंमत वाढलेली आहे. अशी चुकीची मानसिकता या देशामध्ये, या देशातील लोकांमध्ये रुजवण्यात आलेली आहे. खरं तर हा आपल्या देशाचा सुद्धा अपमान आहे. ज्यावेळेस आपण देश म्हणून पाहतो त्यावेळेस मित्रांनो हे पक्ष बिक्ष सगळे भेद आपल्याला विसरावे लागतात. त्यावेळेस आपण भाजप असो, काँग्रेस असो, कोणताही पक्ष असो, आपण सर्व एक आहोत. प्रथम भारतीय हे जे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे हे तत्व वापरावं लागतं, परंतु या तत्वामध्ये सुद्धा भेद निर्माण करण्याचं काम भारतीय जनता पार्टीने केलेलं आहे. मित्रांनो, काल एक गाव खेड्यातील साधारण माणूस, त्याची मी प्रतिक्रिया ऐकली. तो माणूस यावेळेस भारतीय जनता पार्टीला मतदान करणार नाही, परंतु तो माणूस सुद्धा म्हणत होता की नरेंद्र मोदीने जगामध्ये देशाचं नाव मोठं केलं. अरे मोठं केलं म्हणजे काय केलं, मोठं केलं म्हणजे काय केलं याचं कसलंही काहीही उत्तर कोणाकडेही नाही. उलट नरेंद्र मोदी यांच्या काळामध्ये भारतीयांना अमेरिकेमध्ये जाऊन सेटल होणं अवघड झालेलं आहे, विदेशामध्ये वेगवेगळ्या देशामध्ये जाऊन सेटल होणं अवघड झालेलं आहे. उलट अरब राष्ट्रामध्ये भारताच्या विरोधामध्ये नाराज असणारा एक गट तयार झालेला आहे. मित्रांनो, आंतरराष्ट्रीय राजकारणावर अनेक तथ्य मी तुमच्यासमोर मांडू शकलो असतो, परंतु आपल्या देशाची प्रतिमा मला मलिन करायची नाही, कारण विदेशामध्ये आपले आपापसामध्ये कितीही जरी मतभेद असले तरी विदेशामध्ये आपण सर्व भारत असतो, आपण सर्व एक देश असतो.
त्यामुळे मर्यादित शब्दामध्ये तुमच्यासमोर हे वास्तव मांडण्याचा प्रयत्न करत आहे. आजच्या पुरतं एवढंच. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.